पुण्याच्या कोंढवा परिसरातून एक धक्कादायक घटना उघडकीस आली. एका बावीस वर्षीय तरुणीवर डिलिव्हरी बॉय बनून आलेल्या एका तरुणानं लैंगिक अत्याचार केलाय. हा नेमका प्रकार काय आहे जाणून घेऊयात. माझ्यासोबत पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे आहेत. सर, नेमकं काय घडलं? आरोपी डिलिव्हरी बॉय बनून आला आणि डायरेक्ट घरात घुसला.
कोंढवा पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहितेचे कलम चौसष्ट सत्याहत्तर अन्वये एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे. काल सायंकाळी साडेसातच्या सुमारास एका सोसायटीमध्ये निर्भया वयवर्ष बावीस या राहत होत्या. त्या ठिकाणी आपलं बँकेचं एनवलप आलेलं आहे. हे देण्याच्या बहाण्यानं एक डिलिव्हरी बॉय त्या ठिकाणी आला आणि मला रिसिप्ट द्या, मी पेन विसरलेलो आहे असं म्हणून त्यानं घरामध्ये प्रवेश केला आणि निर्भया पेन घ्यायला गेले असताना त्यानं इमिजिएटली दरवाजा बंद केला आणि अत्याचाराचा प्रकार घडला. तेव्हा हा प्रकार समोर आला.
तो आरोपी कोण होता सर? आतापर्यंत काही माहिती समोर आली? कशा प्रकारे ही घटना घडली?
या बाबतीत आम्ही सोसायटीचं C C T V footage हस्तगत केलेलं आहे. त्याचबरोबर तेथील तांत्रिक डाटाही ताब्यात घेतलेला आहे. गुन्हे शाखेची पाच पथकं, परिमंडळातील पाच पथकं अशी दहा पथकं यावरती काम करत आहेत. आम्ही घटनास्थळाचा सविस्तर पंचनामा केलेला आहे. निर्भयाची वैद्यकीय तपासणी झालेली आहे आणि लवकरच आम्ही आरोपीपर्यंत पोहोचू.
परंतु सर, आता ही घटना होऊन मला वाटते दहा बारा तास होऊन गेले. पोलिसांकडे काहीतरी ठोस पुरावा लागला असेल की हा आरोपी हा नेमका कोण होता, आला कुठून? जेव्हा ही घटना घडली तेव्हा ही पीडित तरुणी एकटीच घरात होती का, किंवा ती काय करते नेमकं?
निश्चितपणे पीडित तरुणी निर्भया या घरामध्ये एकट्याच होत्या. ती त्यांच्या भावासोबत त्या ठिकाणी राहतात, परंतु भाऊ सध्या गावी गेलेला असल्यामुळं त्या एकट्याच होत्या. त्यामुळं एकंदरीत एकट्या असल्याचं पाहूनच सदरचा प्रकार झाला असावा असं पोलिसांच्या निदर्शनास येत आहे. त्या ठिकाणी जे परिस्थितीजन्य पुरावे मिळालेले आहेत, त्याचबरोबर मोबाईलमध्ये जो काही फोटो मिळालेला आहे, यावरून आम्ही तपासाच्या प्रगतीवरती आहोत.
परंतु सर, ती पार्सल त्या तरुणीचंच होतं का? जो डिलिव्हरी बॉय म्हणून जो आला होता बँकेला, तुम्ही सांगता की बँकेचं काहीतरी पार्सल होतं, ते त्या तरुणीचंच होतं का आणि तिनंच त्याला घरात घेतलं?
अगदी बरोबर आहे. बेल वाजल्यानंतर तरुण निर्भयानं दरवाजा उघडलेला आहे आणि आपलंच पार्सल समजून त्यांना रिसीट देण्यासाठी ते पेन घ्यायला आतमध्ये गेले.
सर, आरोपीची ओळख पटली? नेमका कोण आहे, कुठे गेला, कोण होते सोबत त्याच्या?
याबाबत आम्ही लवकरच आपल्याला सविस्तर माहिती देऊ. सर्व पथकं यावरती काम करत आहेत.
तर आपण पाहू शकता पुण्यातील कोंढवा परिसरात घडलेली ही घटना खरं तर अतिशय धक्कादायक अशीच म्हणावी लागेल, कारण बँकेचं पार्सल म्हणून देण्यासाठी आलेल्या या तरुणानं थेट घरात प्रवेश केला आणि त्यानंतर ही तरुणी जेव्हा घरात एकटीच आहे असं त्याच्या लक्षात आलं तेव्हा त्याने तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. पोलिसांनी या संपूर्ण घटनेची गंभीर दखल घेतली आहे. आरोपी नेमका कोण होता, कुठे आहे, आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज पाहून या आरोपीची ओळख पटवण्याचं काम सध्या कोंढवा पोलीस करत आहेत. पुण्याहून किरण शिंदे, लोकमत व्हिडिओ.